नमस्कार मंडळी. तर सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या ग्रुपची मी सदस्य आहे. जसं की झिपरी गपोरी झिपरी, सासरच्या चुगल्या, माहेरचं कौतुक, सुकडी मी होणार ग, माहेरची पैठणी, सासरचा बोळा, नवरा माझ्या चिमटीत ग, मला असला नवरा नको ग बाई, मी बाई सुगरण, नणंद माझी चेटकी, तुला न मला घाल कुत्र्याला, चुगलखोर मी होणार ग, असे वेगवेगळे वेगवेगळे खूप खूप सारे groups आहेत. नाव सांगित सांगायला जाईल तरच पाच मिनिटाचा व्हिडिओ होईल. तर ह्या ग्रुपची खासियत अशी आहे, ह्या सगळ्या ग्रुपची, तर तिथल्या सगळ्या आपल्या सख्या ज्या असतात ना, त्या वेगवेगळे आपले प्रश्न तिथे मांडत असतात, आपल्या समस्या मांडत असतात डे टू डे लाईफमधल्या. आणि अशा समस्या असतात एकापेक्षा एक, आणि असे प्रश्न विचारलेले असतात एकापेक्षा एक. असं वाटतं ना, असं वाटतं ना, असं डोकं धरून आपटून द्यावं भिंतीवर, स्वतःचं नाही त्यांचं, प्रश्न विचारणाऱ्यांचं. अरे काय प्रश्न विचारतात, काय प्रश्न विचारतात. सख्यांनो माझी पाठ खासते, मी काय करू? सख्यांनो मग कॉलीफ्लावरचे खालचे देठ वाया जात आहेत, मला खूप वाईट वाटतंय, त्याचं मी काय करू? सख्यांनो माझा नवरा शेजारणीला पाहून हसला, मी काय करू आता, मला खूप टेन्शन आलंय. सख्यांनो माझं पाचशे ग्राम वजन वाढलंय, मी आता काय करू, मी जिवंत तर राहील ना, धरती माझ्या वजनाने फाटून तर जाणार नाही ना? सख्यांनो प्लीज मला मदत करा, मला सब्यसाचीचा लेहंगा घ्यायचा आहे आणि माझ्याकडे पन्नास हजार रुपये नाही आहेत. सख्यांनो माझे सासू सासरे मी जेवण करत असताना इंदुरीकर महाराजचं कीर्तन लावतात. हा खरंच problem असू शकतो, पण बघूया आपण पुढे. त्यानंतर अजून ते विचारत असतात, सख्यांनो माझ्याकडे वीस वर्षापासूनचं तूप पडलं आहे, त्याचं मी आता काय करू? सख्यांनो माझी शेजारीण माझीच रांगोळी कॉपी करून काढत असते, मी काय करू, मला खूप टेन्शन आलं आहे. सख्यांनो माझ्या मुलाला जुलाब होत आहे. सख्यांनो माझ्या मुलाला हे होतं आहे, ते होतं आहे, त्याच्या स्किनला हे झालं आहे, त्याला ते झालं आहे. सख्यांनो मला खूप मोठा आजार झाला आहे, काहीतरी घरगुती उपाय सुचवा. हे ते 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 सख्यांनो माझी सासू मला शिळं खायला देते. सख्यांनो माझी नणंद खूप घुसखोर आहे, आमच्याच घरी येऊन राहते, मी आता काय करू? सख्यांनो माझ्या जेठाणीला माझ्यापेक्षा चांगला स्वयंपाक येतो, तिचा स्वयंपाक मी कसा खराब करू, मला काहीतरी टिप्स द्या. असे काय काय प्रश्न विचार. सख्यांनो माझा मुलगा दीड वर्षाचा झाला आहे, पण तरीही त्याला टू प्लस टू किती होतात हे येत नाही, मला त्याच्या भविष्याची फार चिंता वाटते, मला काहीतरी उपाय सुचवा, मी काय करू? काय करू काय करू काय करू? डोकं घेऊन भिंतीला आपट तुझं. नवरा शेजारणीकडे पाहून हसतोय तर तू नवऱ्याचे दात पाडून टाक, कुणाचकडे पाहून हसणार नाही तो. आणि शेजारीन तुझी रांगोळी बघून कॉपी करून काढते, तू पण तर गुगलवरूनच कॉपी केलेली असते ना, मग तिने तुझी कॉपी केली तर काय बिघडलं? सासू सासरे जेवण करत असताना इंदुरीकर महाराजचं कीर्तन लावत असतात, मग एकीने तुला सांगितलं की तू यो यो हनी सिंगचे गाणे लाव, तू म्हणे हां असं चालतं का, ज्याच्या त्याच्या घरचं ज्याला त्यालाच माहिती असतं. अगं बाई, मग ज्याच्या त्याच्या घरचं ज्याला त्यालाच माहिती असतं तर मग कशाला ते ग्रुपवर टाकून स्वतःची लाज काढून घेते?
आणि मला हा आजार झालाय, माझ्या मुलाला ते झालंय, ते झालंय, ते झालंय. ओ ताई, माई, अक्का, डॉक्टरकडे जा. इथे काही ग्रुपमध्ये एक्सपर्ट लोक बसलेले नाही, त्यांच्याजवळ इतका वेळ नाही आहे. जा डॉक्टरकडे घेऊन जा आणि त्यांचा इलाज घे काहीतरी. आणि कॉलीफ्लावरचं देठ वाया जात आहे म्हणे, कशाला वाया घालू ते? कुकरमध्ये टाक, चांगल्या चार शिट्ट्या मार त्याच्या आणि कॉलीफ्लावरच्या देठचं फतफदं बनव. आणि दहा पंधरा वीस वर्षापासूनचं तूप आणि मध जपून ठेवलेलं आहे का? तिजोरीत ठेवलेलं होतं का त्या दागिन्यांसोबत? आणि पाच वर्षापूर्वी नाही आठवण आली का? आणि पाचशे ग्राम वजन वाढलंय म्हणे. डोक्यातले बटाटे बाजूला काढून वजन कर, दोन किलो कमी भरेल. दीड वर्षाच्या मुलाला टू प्लस टू येत नाही. देशाचं भविष्य खरंच धोक्यात आहे, खरंच धोक्यात आहे. ताई, तू पोटात असताना पासूनच त्याला शिकवायला पाहिजे होतं A B C D one two three four. मग दीड वर्षाचा असताना त्याला बरोबर टू प्लस टू सांगता आलं असतं. सख्यांनो, माझं वय फक्त पस्तीस आहे आणि माझे दोन केस पांढरे झालेत, आता मी काय करू? मला खूप टेन्शन आलंय. सख्यांनो, माझ्या नवऱ्याला टक्कल पडतंय, आता मी काय करू? सख्यांनो, माझ्या रोजच्याच भाज्यांमध्ये पाणी जास्त होतं, मी काय करू? त्या खूप पानचट लागतात. ताई, त्या भाज्यांमध्ये पाणी टाकायला काय वरुणराज आले होते का? आणि दोन केस पस्तीशीत पांढरे झाले तर झाले. इथे आजकाल तेरा चौदा वर्षाच्या मुलांचे केस पांढरे होत आहे, ते कुठे राहिलं? काही काही समस्या घेऊन येतात. काहीही होऊ दे घरातलं, स्वतःचं डोकंच अजिबात चालवायचं नाही. सरळ समस्या ग्रुपवर घेऊन यायच्या, काहीही असू दे, काहीही असू दे, घेऊन यायचा ग्रुपवर सगळं काही. कधीच डोकं चालणार नाही, कधीच डोकं चालणार नाही त्यांचं. पण जेव्हा ग्रुपवर कोणी gashmeer mahajaniचा फोटो टाकतो, ओ हो हो, मग त्यांचं डोकं आगगाडीच्या पुढे, रेल्वेच्या पुढे चालतं. त्यांचे डोळे असे गोलचे बदामी होतात, त्यांचे बोटं कीबोर्डवर असे तुरुतुरु पळतात. मला gashmeer mahajani हवा आहे, मला कुर्त्यासकट पण चालेल, मला विदाऊट कुर्ता पण चालेल. अहो, लग्न झालंय त्याचं आणि तुमचं पण. त्या वडासोबत, त्या दोऱ्यासोबत नवऱ्याला पण गुंडाळलंय आणि स्वतःचं डो डोकं पण गुंडाळून दिलंय वाटतं. काय कमेंट करतात. तो gashmeer mahajani काय तुम्हाला gashmeerला घेऊन जाणार नाहीये. जो तुम्हाला gashmeerला घेऊन जाणार आहे ना त्यालाच कमेंट द्या अशा, थोडंफार काहीतरी आयुष्यात येईल सुख, समृद्धी, आनंद. काय बायका आहेत बापरे. तरी पण मी या ग्रुपची मेंबर आहे आणि राहणार आहे, कारण मला पाहायचं आहे ह्या किती दूरपर्यंत जातात ते, म्हणजे बावटपणा किती दूरपर्यंत जातो ते. बस आजसाठी इतकंच. याचे part two, part three, part four किती पार्ट येऊ शकतात, कारण असं करतच राहणार आहेत बायका, काहीही झालं तरी पण. चला तुमचा निरोप घेते, कारण मला पण स्वतःचा एक ग्रुप बनवायचा आहे. फेमस मी होणार ग. मीच ॲडमिन, मीच सदस्य, मीच पोस्ट टाकणारी, मीच लाईक करणारी, मीच कमेंट करणारी असणार आहे ती. तर चला मग निरोपच घेते मी तुमचा आता. माझा ग्रुप तर बनवायचाच आहे मला, पण विचार करते जरा gashmeer mahajaniच्या इंस्टाग्राम पेजला पण व्हिजिट करून येऊ म्हटलं. कुणी काय कमेंट केलंय ते पाहायला जाते मी. चलो बाय.